नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या HF गाईमध्ये इम्पोर्टेड सिमेन वापरून कालवडी तयार करण्याचा ट्रेंड पंजाबप्रमाणेच आपल्या महाराष्ट्रातसुद्धा सुरू झाला आहे. बऱ्याच पशुपालकांनी आपल्या गाईला इम्पोर्टेड सिमेन भरवलेले आहे आणि त्याच्यापासून त्यांना कालवडीसुद्धा मिळालेल्या आहेत आणि त्यांच्या योग्य प्रकारे संगोपन पशुपालक करत आहेत. पण तरीसुद्धा त्यांच्याकडे असणाऱ्या कालवडीची म्हणावी तेवढी हाईट वाढत नाही. कालवड माझावर येण्याचे वय झाले तरीसुद्धा ती लहानच राहते, म्हणजे तिची उंची वाढत नाही, ती बुटकीच राहते. मग असा प्रॉब्लेम आपल्या कालवडीमध्ये आल्यावर आपण कोणते उपाय करावा हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल, आजच तुम्ही हा चॅनल बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बटन दाबायला विसरू नका, कारण ऑल बटन जर दाबले तरच इथून पुढचे जे व्हिडिओ या चॅनलवर येणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडीची हाईट का वाढलेली नाही याची माहितीसुद्धा तुम्हाला असणे आवश्यक आहे, कारण आपली कालवड आता मोठी झालेली आहे, ती माझावर येण्याचे वय झाले तरीसुद्धा तिची हाईट वाढलेली नसते. याचा अर्थ आपण कालवडीचे योग्य प्रकारे संगोपन सुरुवातीला केलेले नसते हे सिद्ध होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्या कालवडीची हाईट वाढवणार आहोत ती प्युअर ब्रीडच्या सिमेनची नसते, त्यामुळे तिच्या उंचीवर त्याचा परिणाम दिसून येत असतो. मित्रांनो, आता कालवडीचे ब्रीड जर प्युअर नसेल तर आपण काही करू शकत नाही, कारण त्या कालवडीची वंशावळ जर उंच आणि मोठी असणार नसेल तर आपण कितीही औषधे, एकदम भारीमधील टॉनिक जरी दिले तरी तिच्या शरीरामध्ये पाहिजे तेवढी ग्रोथ आपल्याला होत नसते. पण आपण आपल्या कालवडीच्या संगोपनामध्ये समजा कमी पडलो असेल आणि त्या कालवडीचे ब्रीड टॉप क्वालिटीचे असेल आणि अशा वेळेस आपल्या कालवडीची उंची वयाप्रमाणे जर वाढलेली नसेल तर आपण काही गोष्टीचा वापर करून त्या कालवडीची हाईट वाढवू शकतो, तिचे वजन वाढवू शकतो. मित्रांनो, काय असते की कालवडीची हाईट आणि वजन जन्मल्यापासून सुरुवातीचे 3 महिने त्या कालवडीचे वजन हे प्रत्येक दिवसाला कमीत कमी 800 ग्रॅम आणि जास्तीत जास्त 1 किलो पर डे वजन वाढले पाहिजे. पण आपण योग्य वेळेस डिवर्मिंग करत नाही, योग्य वेळेस काफ स्टार्टर चालू करत नाही, योग्य मात्रेमध्ये दूध पाजत नाही, या सर्व गोष्टीची काळजी आपण नाही घेतल्यामुळे तिची वजन वाढ व उंची योग्यप्रमाणे वाढत नाही. आता या सर्व गोष्टी आपण या अगोदरच करणे गरजेचे होते, पण आता आपली कालवड काय झालेली आहे, मोठी झालेली आहे. मग आता अशा वेळेस आता काय करायचे ते तुम्हाला सांगतो.
मित्रांनो, काय करायचे की तुमच्या कालवडीची उंची कमी असेल तर त्या कालवडीला आपल्याला काय करायचे की जवस द्यायचे आहे. आता जवस तुम्हाला माहीतच आहे की आपण जवसाची जी चटणी करतो ते आपण त्या जवस घ्यायचे आहे आणि ते किती द्यायचे तर फक्त 100 ग्रॅम एका दिवसाला त्या कालवडीला आपल्याला द्यायचं आहे. आता हे जवस बारीक करून त्याची पावडर करा आणि तिच्या खुराकात दररोज 100 ग्रॅमप्रमाणे सलग 15 दिवस द्या. तुमची कालवड 8 महिन्यापेक्षा मोठी असेल तर तिला हे जवस खुराकात देणे चालू करा. नंतर पुढच्या महिन्यात सलग 15 दिवस हे जवस खाऊ घाला. हा उपाय जरा खर्चिक आहे, पण चांगल्या ब्रीडची कालवड असेल तर हा उपाय करण्यास काहीच हरकत नाही. मित्रांनो, आपण कालवडीची उंची वाढवण्यासाठी काय केले की जवसाचे दाणे बारीक करून दररोज 100 ग्रॅमप्रमाणे आपण कालवडीला चालू केलेले आहे. आता याच्या जोडीला अजून एक घटक आपल्याला घ्यायचा आहे, तो म्हणजे सातू. मित्रांनो, हे सातूसुद्धा देणे फायद्याचे ठरते. तर हे जे सातू असतात ते दररोज अर्धा किलोप्रमाणे आपल्या उंची कमी असलेल्या कालवडीला देण्यास सुरुवात करा. तुम्ही जो पण पशुआहार देता त्याच्यासोबत हे देणे चालू करा. मित्रांनो, अर्धा किलो आपल्याला हे सातू द्यायचे आहे. आणि तुमची कालवड जर समजा माझावर येण्याच्या वयात असेल तर त्या सातूसोबत बाजरीसुद्धा आपण एकदम फायद्याची ठरते. तर तुम्ही सकाळी सातू हे भरडून बारीक करून अर्धा किलो द्या आणि संध्याकाळच्या वेळेस बाजरीचा भरडा करा आणि तोसुद्धा अर्धा किलोप्रमाणे देण्यास सुरुवात करा. म्हणजे सातू आणि बाजरी हा आपला 1 किलोचा खुराक तयार होतो. आणि तुम्ही जो पण पशुआहार देता तो त्याची मात्रा 1 किलोने कमी करा आणि या दोन गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करा. याप्रमाणे तुम्ही नियोजन करा, तुम्हाला फरक लगेच जाणवेल. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, असे नियोजन केले तर तुमच्या कालवडीची हाईट वाढेल. पण याचा वापर करण्याआधी त्या कालवडीचे प्रॉपर पद्धतीने डिवर्मिंग करून घ्या आणि डिवर्मिंग केल्यानंतर सलग 5 ते 10 दिवस चांगल्या कंपनीचे लिव्हर टॉनिक योग्य मात्रेमध्ये त्या कालवडीला द्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदम चांगल्या अशा ब्रँडेड कंपनीचे मिनरल त्या कालवडीला देण्यास चालू करा. या प्रकारे एकदम प्रॉपर शेड्यूल तुम्ही तयार करा, मग बघा तुमच्या कालवडीची उंची आणि वजन कसे झपाट्याने वाढते ते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.